नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आज आहे संडे आणि वाजले जवळजवळ 12 वाजले. 11:30ला उठलो, कारण मामाचा आला फोन आणि त्याने अचानक घेतलं बोलून. ते का घेतलं ते तर तुम्हाला थोड्या वेळाने समजेलच. तर आत्ता जातोय एकटाच, कारण मम्मीला दुपारी थोडं काम आहे आणि पप्पांसोबत जायचं आहे. त्यानंतर दिदूची थोडी तब्येत डाऊन आहे, मग ती बोलली की तूच जाऊन ये जरा, नाहीतर दुपारनंतर वगैरे निघाली असती तर ती आली असती. पण आपल्याला सकाळी जाऊन लवकर, म्हणजे 1-1:30 वाजता जाऊन लवकर रिटर्न पण यायचं नाही, कारण नंतर लागते ट्रॅफिक आपल्याला. त्यामुळे आपण तयारी वगैरे केलेली आहे तशी. आता फक्त नाश्त्याची तयारी चालू आहे. नमस्कार दिदू, इथे नाश्ता आमचा रेडी आहे. आमच्या दिदूला आलेला ऑफिसमधनं गिफ्ट, त्याचा पुरेपूर वापर चालू आहे. इथे सँडविच बनवते मम्मी, आपण सँडविच वगैरे खाऊया. कालचं काय नाही, कालचं व्हेजच आहे ना. सँडविच वगैरे पटापट खाऊया आणि निघूया. हॅलो गाईज, सँडविच खाऊया आणि लगेच निघूया. तर बसूया आता तयारी करून, चला. तर आपले सँडविच आता झाले तर रेडी आणि आपण आता खाऊन घेऊया आणि पटापट निघूया, कारण आपल्याला लवकर यायचं पण आहे रिटर्न. चलो तो सँडविच सुरू करते है. वाजले 12:30, 12:45 वाजले आणि आता निघालो जायला. आपल्याला जवळजवळ 1-1.25 तास लागेल पोचायला. तिथं रस्त्याचं काम चालू आहे, बघूया ते इथून एंट्री वगैरे आहे का. चला, काम चालू असेल तर वांदे होतील आपले. आहे चल. तुमच्या कल्याणमध्ये जिथे तिथे रस्त्याचेच कामं चालू आहेत. रस्ते कमी पडत आहेत, पण कामं काही संपत नाहीत. एक झाला की दुसरा, आणि एका वेळेस जे प्रायमरी रस्ते आहेत त्यांचीच कामं चालू आहेत. मग इकडून गल्ली बोळातनं आपल्याला जायला लागतो. काय नाही, थोडे दिवस ॲडजस्ट करायला लागेल. जवळजवळ 2-2.5 महिने ॲडजस्टच करण्यात चालले आहेत, कारण झालेत काहीतरी 2-3-4 महिने झालेत रस्ते काम चालू होऊन. तेव्हापर्यंत थोडे थोडे चालू होते आणि आता तर पूर्ण बंद झालेत रस्त्याचे. आता इथून ह्या गल्ली बिल्लीत ना गावातनं जायला लागतो. चला ठीक आहे, चालतं. हायवेला तर आलो आहे आता. तर आपण आता का चाललो आहे उरणला मामाकडे, कारण आपल्या ऑफिसला 4 मार्चला म्हणजे उद्या सुरक्षा दिवस आहे, राष्ट्रीय सुरक्षा दिवस साजरा केला जातो. तर त्याच्यासाठी आपण आता उरणला चाललो आहे का, तर ज्या ऑफिसच्या टी शर्ट होत्या त्यासाठी ऑफिसवाल्यांनी टी शर्ट छापले आहेत. 150 का 170 आहेत बहुतेक तरी. आपल्याकडे ऑर्डर दिलेल्या, तर आपल्या नेहमी ऑफिसच्या बऱ्याचशा टी शर्टची ऑर्डर आपल्याकडेच असते. तर आता तिथूनच त्या टी शर्ट घ्यायला आपण चाललो आहे. आणि त्यांनी आज 4 उद्या हे तर राष्ट्रीय सुरक्षा दिवस आणि त्यांनी आपल्याला ऑर्डर अचानक भयानक 2 तारखेला दिल्यात. तर मामाला पण पॉसिबल नव्हतं, तरी पण मामा आपल्याला नेहमी ॲडजस्ट करून देतो काय ना काय, कारण मला कधी तो <clears throat> माझं काम कधी असं थांबेल असं होत नाही, त्याच्यामुळे तो नेहमी माझं काम पटकनच काढून देतो, जरी किती अर्जंटमध्ये असलं तरी त्याची कामं बाजूला ठेवून माझी कामं होऊन जातात, एवढं भारी आमचं. तर आता तेच आणायला चाललो आहे आणि त्यांना उद्या सकाळी सॉर्टिंग करायच्या आणि ते डिस्ट्रीब्यूट करायचे आहेत टी शर्ट ऑफिसमध्ये. तर सकाळी 8 वाजता रॅली निघणार आहे. तर आपण आज रात्री जो आता टी शर्ट तर तशा तर रेडी आहेत, तरी जरी झालं नसतं तरी आपण रात्रीपर्यंत थांबून तरी आपण ऑफिसच्या सिक्युरिटीकडे आपण देऊन गेलो असतो. तर तेच आता आपण घ्यायला चाललो आहे. तर आता गाडीत तर आपण एकटाच आहे, कारण नेहमी असते मम्मी आणि दिदू असते मामाकडे जायचं बोलल्यावर, पण आज मम्मीला पण दुपारी थोडंसं काम आहे, तर मम्मीला वाटलं मी दुपारनंतर जाईन, तर मम्मी त्यामुळे रेडी होती यायला. पण अचानक भयानक मी लवकर निघालो, कारण मग जर टी शर्ट रेडी आहेत तर मग बोललो लवकर आणून परत ट्रॅफिकमध्ये फसण्यापेक्षा लवकर आलो की ऑफिसला पण दिल्या आणि आपण आपल्या कामाला मोकळे होऊ असं. तर तेच आता निघूया, जवळजवळ आपल्याला लागेल एक तासभर लागेल. तर आपण आलोय श्री मलंगगड, समोर दिसतोय ना तो श्री मलंगगड आहे. शर्ती बघून तर आपण रोहिंजन हायवेला आता निघालोय. तर इथून बहुतेक तरी तळोजा, तळोजा नाही सॉरी, कळंबोली आपल्याला 15-20 मिनटं आहे. तिथून मग जवळजवळ 20-25 मिनटं आपण उरणला पोहोचून जाऊ. तर आता हा ब्लॉग, कारण तो ब्लॉग वेगळा बनवला मी, कारण तो ब्लॉग खूप मोठा झाला आहे आणि हा ब्लॉग पण तसाच कंटिन्यू करतोय सकाळवाला. तर दोन्ही ब्लॉगला तुम्ही सपोर्ट करा. आपण निघूया फटाफट, अपने को जल्दी पोहोचने का भी है. तर इथून जवळजवळ 20 एक किलोमीटर असेल, 20 एक किलोमीटरमध्ये आपण पोहोचून जाऊ. आणि 20 मिनटं, 20-25 मिनटं खूप झाले, कारण हा हायवे मस्त आहे एकदम पोचायला. गरम असा होतोय ना, ते माझी अशी उदास झालेली गरमीने, आणि धूळ पण अशी होती, मला धुळीची एलर्जी आहे. मग नंतर मी रुमाल बांधला शेवटी. मग नंतर मग मथुर वगैरेला बघायला गेलो तिकडे त्या साईडला, मग तिकडे एवढी धूळ नव्हती, सावली होती, मस्त तिथे जाऊन थांबलो थोडा वेळ. बाकी आज निघालेलो मी किती वाजता माहिती आहे का? 12, 12:30ला काहीतरी निघालेलो. आता वाजले जवळजवळ 3:30 वाजले. अजून गाडी, मी अजून गाडीच चालवत आहे. तो रस्ता मधला खराब होता खूप, म्हणजे जिथे शर्यत होती ना तिथे एकदम जाम खराब होता. अर्धा पाऊण तास माझा त्या रस्त्यावरच गेला. खड्ड्या खड्ड्यांचा रोड, कच्चा रस्ता, रस्ता पण नव्हता बोलता येणार, तर शेतात ना असा मळणी बोलतात ना तो बनवलेला तसा. आता मामाकडे किती वेळ लागतो? मामाचं टी शर्ट इथं झालं, आता फोन आलेला त्याचा मला, झालाय. ऋग्वेदला भेटू थोडा वेळ. टी शर्ट घेतला की कॅप, आता मोठा मामा आमचा कॅप आणायला जाणार आहे बोललो, घरीपर्यंत येतील बोला. त्या किती वाजता येतात बघायला लागतील त्या हिशोबाने. कॅब आल्याशिवाय तर आपण निघू शकत नाही तिथून. बघू आता कसं काय ते, काय ठरतंय ते. हा मुंबईचा तो अटल सेतू आहे ना, तो इथून चालू होतो, 1 किलोमीटरवर आहे. आणि इथून तो डायरेक्ट तो मुंबईला पोचवतो काहीतरी कुठेतरी, मला पण नाही माहिती आहे का, 18-20 किलोमीटरचा आहे तो अटल सेतू. बहुतेक हा आहे अटल सेतू. हा बघा, हा वरतून चढून आता तो गोल फिरून हाच रोड होतोय बहुतेक तोच. बहुतेक, बहुतेक नाही, कन्फर्म तोच आहे. आणि आपल्याला सरळ जायचं आता उरणला, JNPT. ते बाईक वगैरे अलाउड नाही बहुतेक अटल सेतू रोडला बहुतेक. चलो चलो. याला आमच्या रूटला असं वाटतं की हायवेज असतो ना, तर असं वाटतं एक क्रूज कंट्रोल LXI मोडला लावून दिला पाहिजे मारुतीवाल्यांनी. पाय अक्षरशः दुखायला लागतात. त्या दिवशी पण इकडे छत्रपती संभाजीनगरला त्या ह्या रोडने गेलेलो, समृद्धी रोडने, तिथे पण असा अक्षरशः पाय असे दुखा होते तो प्रेस करून. आणि त्या ठराविक स्पेसिफिक त्या स्पीडलाच आपल्याला मेंटेन ठेवायला लागते गाडी, त्यामुळे असं पाय काढू पण नाही शकत ना पाय दाबू पण नाही शकत, असा होतो. एक क्रूज कंट्रोलचा एक बटन दिला पाहिजे त्या लोकांनी, झालेलं बरं झालं असता. पाऊण तास, अर्धा पाऊण तास लागत होता, आपण 15-20 मिनिटाचाच हा रस्ता कव्हर केला. आता आपण पोचलो उरणला. आणि आता इथून आधी आपण दुकानावर फोन करूया, मामा दुकानावर आहे का बघूया आधी. दुकानावर नसेल तर घरीच असेल, मग घरीच जायला लागेल. चलो चलो, आ गए हम हमारे गाव में. समोर बघताय तो आपला उरण रेल्वे स्टेशन, जो आत्ताच रिसेंटली चालू झाला आहे. यायला आपण ट्रेनने पण येऊ शकत होतो, पण अजून आपल्याला त्यातला कसं यायचं ते आपल्याला प्रॉपर माहीत नाही. ते कधीतरी दिदूसोबत आलो तर मग सोबत येऊ आपण ट्रेनने कधीतरी, नाही तर आज एकटाच होतो तसं पण. पण ते आपल्या रूटचं काय नेमकं नीट माहीत नाही, कारण आपण ट्रेनने प्रवास मोस्टली केला नाही, कारण आपलं ऑफिस पण घरापासून 15-20 मिनटावरच आहे. आणि ही एंट्री गेट आहे. ये देखो हमारा उरण का एंट्री गेट.
रिक्षा स्टँड. हे रेल्वे स्टेशन कसं माहिती आहे का, जुईनगर, वाशी वगैरे ते आहेत ना, तसंच आहे, सेम टू सेम बनवलेला. आपले राघोबा देवची एंट्री, कोटनाका. इथून आपण आता 5 एक मिनिटावरच आहोत. आणि हा गावचा देव राघोबा देव आणि आपली जरीमरी मंदिर पुढे. हे जरीमरी मंदिर, अजून एक जरीमरी आईचं मंदिर. बोला श्री जरीमरी माते की जय. मस्त, तेरा पेट बहुत बड़ा आ रहा है क्या वीडियो में? देख, अभी अंदर लिया वो छोड़.
अरे
बाकी हेअर कटिंग बाकी एक नंबर मारा है हीरो की तरह.
तो.
बघू
माणसं येऊन जातात.
बघू, माझ्या टाक दादू, दादू टाक, दादू टाक.
नाही, सिरियस आहे. मम्मी बोलवते, 8 दिवस झाले बोलते बाहेर नाही, काय नाही, झोपूनच आहे.
छोट्या लिपीमध्ये का गेलास?
पण
हे काल्या, हे काय केलास दादू?
दादू.
नीट दिसेल असं काढ ना.
पप्पांच्या कामावरती
मी तर दादूक लिहिला, दादूक.
इथं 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 हे काल्या.
नाव काय सांगितलं तो काय आला बोलतो.
इथली इथली.
पैसा मिलता है ना, वो काम करने का, काम करने का तो क्या क्या काम मारे तेरे को क्या करने का? मर्जी से नशा भाई, मर्जी जाए प्यार के. 28 म्हणजे काय आला? 28 एम. बघेन बघेन.
जा.
दादू खाली.
पण घरी सांगितलं ना.
काय बघू कसली?
अरे बला रे बाबा, वाईट बला.
अगं बाला रे.
टाकीवर आहे मच्छी.
आधी
नाही, एकाने ठेवलेली.
भाऊने आम्हाला बघे आणलेले आहेत. <laughs> नको एवढी, नको एवढी, कोण खाईल ती?
अरे बला, ते दोनच तर आहेत, तीन आहेत, तीन आहे, एक घेऊन जातात.
मग तुम्ही कसे न्याल?
बर्फ टाका नको ना, डायरेक्ट घरीच जा मग दादू.
हा भारी, मोठा मोठा आहे. आत्ताच आपण निघालोय घरी जायला आणि अशा प्रकारे आता वाजलेत 8:30 काहीतरी. आपण 9:30 10पर्यंत ऑफिसपर्यंत पोहोचून जाऊ. ऑफिसला पार्सल द्यायचे तिथे. तर आता निघता निघताच भाऊजी पण आमचे भेटले, दर्शुताईचे मिस्टर. त्यांनी आता मच्छी घेऊन आलेले, <clears throat> extra मच्छी. आणि लगेच अर्धी मच्छी तर इथे या पिशवीतच देऊन टाकली त्याने की घेऊन जा.
तर मच्छीचा पण आपल्याला आता मच्छी पण भेटले. <laughs> तर आता इथूनच आपण घरी निघू. मामाने सर्व टी शर्ट बघा, सर्व घेतले आपण. आता आपण घरी चाललोय. इथं निघालोय, वाजले 8:30. निघता निघता सगळ्यांकडे घरी जाऊन हजेरी मारली. बराच वेळ तिथेच गेला सगळ्यांकडे. आणि बऱ्याच दिवसांनी आपला मोठा भाऊ अक्की आपल्याला भेटलाय, लाडू भेटला, केवल भेटला आणि मामा तर भेटलेच. बरं वाटतं आपल्याला, बऱ्याच दिवसांनी त्यांना भेटलोय. तर निघता निघता आम्हाला भेटले भाऊजी आणि त्यांनी ते बघा इथे मच्छी दिली बग्गे. त्यांनी मच्छी घेऊन आलेले धक्क्यावरनं. अर्धी मच्छी पिशवी ती मलाच दिली, म्हणजे घेऊन जा आता तू. आणि असाच प्रेम आमच्यावर ते भाऊजींचा आहे, नेहमी तसाच असतो. आता आपण बहुतेक कोपरोलीला रोडला पोचलो आहे. कोपरोली रोडवरनं आपल्याला बहुतेक तरी लागेल अजून एक तासभर लागेल. चलो, पोचलो आपण, कळंबोली क्रॉस केलं आहे. राईट मारूया इथून आणि तळोजा मार्गे खोनीला पोचू. खोनीवरनं लेफ्ट मारून आपण आपल्या ऑफिसला ठेवायची एक पिशवी, एक डोंबिवली ऑफिसलाच ठेवायची. तर पोचलो आहे आपण तासाभरानंतर, कारण बरीच ट्रॅफिक अशी लागलेली. आता पोचलो सोनारपाड्याला. तर आता इथे एक लेफ्ट आहे आपल्या ऑफिसला जायला. तिथे आधी एक फॉल्ट आहे आपला. आता इथून लेफ्ट मारूया आणि ऑफिसला जाऊया. तर आता टी शर्ट देऊन मी घरी चाललो आहे आणि हा ब्लॉग इथेच थांबवतो. तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा नवीन, पुन्हा एकदा.